Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वंचित बहुजन आघाडीच्या टोरंट पॉवर प्रकल्पाविरोधात आक्रमक विरोध, पर्यावरण आणि शेतकरी हितसंबंधांचे रक्षण करण्याची घोषणा. कर्जतचे नैसर्गिक सौंदर्य आणि स्थानिक जनजीवन धोक्यात. टोरंट प्रकल्पाविरोधात वंचित बहुजन आघाडीचा सशक्त आंदोलन इशारा. karjat तालुक्यातील पोटल, पाली, भालिवडी आणि ढाक परिसरात प्रस्तावित Torrent power pump storage hydro 3000 megawatt जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधार्थ वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन यांनी जोरदार निवेदन दिले. raigad जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीने हा प्रकल्प पर्यावरण, शेतकरी, स्थानिक समाजाच्या हिताला गंभीर धोका असल्याचं ठळकपणे नमूद केलंय. यातील प्रमुख मुद्दे: हजारो हेक्टर वनक्षेत्राचे नाश आणि शेतजमिनींचे नुकसान, बिबटे वाघांसह इतर वन्य प्राण्यांच्या अधिवासावर प्रकल्पामुळे गंभीर परिणाम, पर्यावरणीय असंतुलनामुळे निसर्ग हरित पट्टा नष्ट होण्याची भीती, स्थानिक आदिवासी बांधवांचे रोजगाराचे साधन बिनशर्त विस्थापन, गाळ साचल्यामुळे जलाशय आणि पाण्याची गुणवत्ता बिघडण्याची शक्यता, नैसर्गिक तापमानवाढ, पर्जन्यमान बदल, भूकंप आणि भूस्खलनाचा धोका. धर्मेंद्र मोरे म्हणाले की जनतेच्या हरकत असूनही प्रकल्पास मंजुरी देणे हे प्रशासनाचे चुकीचे पाऊल आहे. जर प्रशासनाने आम्ही दिलेल्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले तर आम्ही मोठ्या स्वरूपाचे आंदोलन छेडणार आहोत. त्यापुढील सर्व कायदेशीर आणि सुव्यवस्थेचे परिणाम प्रशासनावर राहणार आहेत. स्थानिक अर्थव्यवस्था, संस्कृती, आरोग्य आणि पर्यटन या सर्वच क्षेत्रावर प्रकल्पाचे घातक परिणाम होणार असल्याने वंचित बहुजन आघाडीने प्रकल्पाच्या पूर्णतः विरोधात घोषणा केली. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, भारतीय बौद्ध महासभा आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पुढील घडामोडींवर आमच्या news चॅनेलवर लक्ष ठेवा. पर्यावरण आणि समाजहितासाठी आवाज उठवणं काळाची गरज. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनमार्फत माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आज सर्व आम्ही जमलो आहोत. निवेदन देण्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे karjat तालुक्यामध्ये टोरंट नावाचं जे प्रकल्प कर्जतमध्ये येत आहे, त्या प्रकल्पाने तिथल्या असणारे शेतकरी आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात डोंगर भाग आहे, तिथला शेतकरी हा शेतीवरती अवलंबून आहे. त्या डोंगरा भागामध्ये अत्यंत वृक्ष हे खूप महत्त्वाचे आहेत. वन्य प्राण्यांची जशी खूप मोठ्या प्रमाणात रहदारी झालेली आहे आणि कर्जतला एक तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जातं. कर्जतकडे येण्याचा लोकांचा ओघ आहे हा अत्यंत खूप प्रमाणामध्ये एक पर्यटन स्थळ म्हणून इथं बघितलं जातं. हे सर्व ह्या प्रकल्पामुळं कर्जतच्या कुठेतरी सौंदर्याला गालबोट लागला जाणार आहे. कर्जतचं कुठेतरी सौंदर्यामध्ये कमी पडणार आहे. इथल्या शेतकऱ्यांवरती गदा एक प्रकारची गदा येणार आहे. म्हणून असला प्रकल्प हा आम्हाला कर्जतकरांना नको आहे. इथल्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची कल्पना न देता इथल्या प्रशासनाला हाताशी धरून टोरंट नावात जे प्रदूषण एक तो जे बोर्ड आलं होतं त्या बोर्डनं एक गपचूप प्रमाणे ही मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगला कुठल्या प्रकारची लोकांना जनजागृती नव्हती. अशा प्रकल्प आम्हाला कर्जतकरांची कशासाठी हवा आहे? हा कोणाच्या हट्टा खातीर केला जातो का? हा आमचा प्रश्न आहे. आणि या प्रकल्पास जर इथून जर झालाच तर वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.